नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खास अपडेट अशी की, केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता da मध्ये तीन टक्के वाढ जाहीर केली आहे, जी मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. यासोबतच सरकारने संकेत दिले आहेत की दोन हजार पंचवीस पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात एकूण एकशे शहाऐंशी टक्के पर्यंत वाढ होऊ शकते. सरकारी कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या da वाढीमुळे त्यांना महागाईच्या वाढत्या खर्चापासून बचाव होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारणार आहे. या निर्णयामुळे कर्मचारी आर्थिक सुरक्षिततेसह आपल्या रोजच्या खर्चात सुधारणा करू शकतील. वाढीव उत्पन्नाचा काही भाग भविष्यातील बचत किंवा गुंतवणुकीसाठी देखील वापरता येईल आणि यामुळे संपूर्ण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार वीस हजार रुपये असेल, वर्तमान da अडतीस टक्के बरोबर सात हजार सहाशे रुपये, नवीन da एक्केचाळीस टक्के बरोबर आठ हजार दोनशे रुपये, मासिक फरक बरोबर सहाशे रुपये वाढ. तर जर मूळ पगार पन्नास हजार रुपये असेल, वर्तमान da अडतीस टक्के बरोबर एकोणीस हजार रुपये, नवीन da एक्केचाळीस टक्के बरोबर वीस हजार पाचशे रुपये, मासिक फरक बरोबर एक हजार पाचशे रुपये वाढ. याशिवाय सरकारने आठवा वेतन आयोगाच्या शिफारसी आणि फिटमेंट फॅक्टरच्या पुनरावृत्तीमुळे पगारवाढीचा विचार केला आहे. यामुळे दोन हजार पंचवीस पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात एकशे शहाऐंशी टक्के पर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे, असे अहवालात सांगितले आहे. da वाढीचे फायदे. आर्थिक सुरक्षा, महागाईच्या परिणामांपासून कर्मचारी सुरक्षित होतील. जीवनमानात सुधारणा, वाढलेले उत्पन्न घरगुती खर्च आणि निवासाच्या सुविधांमध्ये सुधारणा घडवून आणेल. बचत व गुंतवणूक, अतिरिक्त उत्पन्नाचा वापर भविष्यातील बचत व गुंतवणुकीसाठी केला जाऊ शकतो. आर्थिक चालना, वाढलेली क्रयशक्ती बाजारपेठेत मागणी वाढवेल, ज्यामुळे उद्योगांना आणि रोजगारनिर्मितीला चालना मिळेल. कर महसुलात वाढ, जास्त पगारामुळे सरकारला अधिक कर संकलनाचा फायदा होईल. या निर्णयाचे मुख्य कारणे. नियमित da पुनरावृत्ती, प्रत्येक सहा महिन्यांनी महागाई भत्ता वाढवण्याची पद्धत लागू आहे. आठवा वेतन आयोग, नवीन वेतन आयोगाच्या शिफारसीमुळे पगार रचनेत मोठा बदल होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टरची वाढ, fitmentfactor दोन पूर्णांक सत्तावन्न शतांशवरून दोन पूर्णांक शहाऐंशी शतांश पर्यंत वाढवला जाऊ शकतो, ज्याचा परिणाम पगारवाढीत होईल. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही एक अत्यंत उत्साहवर्धक आणि सकारात्मक बातमी आहे. तुमच्या पगारातील वाढीमुळे केवळ तुमचेच जीवनमान सुधरेल असे नाही, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेवरही सकारात्मक परिणाम होतील. मित्रांनो, जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या कमेंट्समध्ये तुमचे विचार आणि प्रश्न नक्की शेअर करा.